समज
पण तुमच्या भावकीपेक्षा पण एक भावकी आहे की जी अतिगिरीनिष्ठ आहे.
कोण
तडसरवाडा पवार.
तुमचं ट्रायल ट्रायल.
ए स्टार्ट, चल स्टार्ट.
मी काय म्हणतो गौऱ्या, दिवसा बाकी बाकी गाबडे फोन लावत जा की.
हम्म. अहो नाही ते कोणी आपल्या म्हणजे आपल्यासारखं कोणी ही नाही हो.
अरे अरे बाकी काय काय देऊ आणि आपण आण्या म्हण पुन्हा भल्या काय येणार नाही
वैभ्या रोज म्हणतो येतो येतो, येत नाही.
कामाला जातो आणि परत.
ए ऑफ साईड आउट, ठीक आहे.
ऑफ आउट आहे.
हा
स्टार्ट आता.
ओके.
हा टाका नका नाटक करू.
वाईट
वाईट
वाईट आहे.
आले आले चिडायला लावून दिली.
वाईट आहे तर वाईट आहे पाहिजे द्याच. अक्षय प्रामाणिक मुलगा.
असं बघा काय का नाही बघून खेळायला म्हणलं का नाही. बॉल
काय बघून खेळायचं येड खेळ. तुला मी काय सांगितलं?
बॉल गेला की बॉल बघितला पण
हो बघ लक्षात ठेव, कोण व्ह्यू दे ओरीत दोनच मारायचं, बाकीचं बॉल खाल्लं तरी चालेल. हा अक्षा
कळलं का?
असं आहे, खाली राहिला बॉल. अरे किती बॉल
तीन झाले, तीन फक्त.
अवघ
पहिला वाईट आहे ना पॅडी?
कायच नाही.
कसं आहे असं पॅडी सारखं प्रामाणिक पाहिजे अक्षय.
आता वाट
आत्ता वाईट, आत्ता वाईट हल्ला मी बघितलं,
बघ बघ की. अहो दोन बॉल काम काढले ते.
दुसरं झालाय ना मला म्हणून.
बॅटिंगला हावरापणा कशाला करायला मग? बॉल दिसना तिथं.
काय घातली
बॉल तिथं.
तीन बॉल.
चार चार.
ए पण
अय, आता काय मारता का बॉलिंग टाकून टाकून?
ह्याला काय अर्थ नाही, ह्याला काय अर्थ नाही. मला चिडलेला अजिबात आवडत नाही.
नाही बरं, लाव की. चार बॉल. काय लय दिवस खेळलो.
वाईट
एक लास्ट बॉल आता.
येड जाऊ ती वाईट नीट काढ.
बरोबर आहे.
वा अरे लय बाहेर आहे तुझं तर बॉल घातलेली
नाही
काय करू?
बाबा, साऊथ नाही.
ब- ए, ऐका.
गेलाच की फोन त्या गावात.
फिल्डिंग आहे रे.
नाही, खेळ
खेळ.
खेळ की म्हणजे मी परत बाबा बॉलिंग बॉलिंगला जाईन ना मी म्हणून.
थांब, मी खेळतो. थांब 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 थांब,
काय
मी खेळतो की.
अरे
तुम्ही नाही खेळ
बाकी बॉ बॉलिंग नको
आले का लगेच खेळायला गरज आहे का? तिथलं बॉलिंग टाकली असेल वर.
या बॉलिंगला चार वाईट गेलं ना कसं.
मी गौऱ्याला बाहेर काढायला बघतो या.
ए तो बॉल घे.
हा टाकतो खेळ.
आई शपथच.
अबे अरे लागलीच बॅटिंग वर जायचं नाही काय पॅडी झोपायला का ते आता बॉलिंगला तो म्हणे आला
बॅटिंग बिटत नाही का?
बॅटिंग लाग पण तो लागलाच गेला असता बॅटिंग बिघडलं असतं का? अंदर सा लगता है. जाऊ I I.
ए लगा ट्राय द्या की एक तरी.
तसलं नाही हं. मी परत खेळणार ए मी परत खेळणार मी परत खेळणार.
ए मी उद्या येणार नाही.
क्या
पहिल्या बॉलला आउट झालो यार. ट्राय बॉल नाही बे.
मग ह्यो बॉल शेवटचा तुमचा.
अरे ओ थोडा थोडा बॅट बॅट सोडा
आता
सोडतो बा, सोडतो सोडतो.
हा सोडा सोडा ए पळे गौरे सोडा ही बॅट आपली
ये रे गौरव ये.
अजून एक लागे, अजून एक खेळा खेळणार असाल तर
लायकी नाही तर कशाला खेळायचं? नाही नाही मी परत खेळणार मग गौऱ्या.
खेळा, सहा बॉल खेळा, चला.
ए मी परत खेळणार गौऱ्या.
ए नको खेळ खेळ.
अरे येड झालंय, खेळू दे की, लय दिवसात ना आलो.
माझी लायकी काय दोन बॉल दोन आउट.
हा ही बट्ट बाहेर बघ. ए काय करणार का बॉल मार
आव काय ही काय गरज आहे का? काय गरज आहे का तुम्हाला भांडणात? एखाद्या डायनासोर नवीन तुमची गाड मारली तर कसं वाटेल? म्हण्या
मला सेम बॉल ठेव.
म्हण्या माझा चोत पहिल्या बॉल आउट देणार ना.
बॉल लागा वरून टाक जरा. एक पण बॉल खाली.
बबल्या
गट्टू माधर चोत कुठं आहे?
काय म्हणा दुसरा बॉल. आता काय झालं म्हणे विकेट पाहिजे आपल्याला. आपण का विकेट मागताय मनीष? काय झालं नाही बघ म्हणे अजून.
कधी काय होऊ शकतं म्हणे.
गाडी सावधराव कॅचला तो गावला का नाही?
दोन रन काढून द्यायचे नाही.
अरे
अरे कॅच होता मागे.
असतात.
विकेट पाहिजे काय? विकेट पाहिजे काय?
काय अरे पाया लागलाय बॉल आणि वाईट असेल ना म्हण्या.
कसला चान्स सुटला का बाय बॉल होती कुठे गेला आणतो की मी बॅटिंग
जा की तर बॉल आण. हाय बाय
बॅटिंग करायची तसं जायचं रे बोला.
एक रे ना मग पळतो मी.
नाही नाही देणार आम्ही.
एक
वरती
अरे बोल
मनीष
बोल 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 म्हणे.
सायराला मला तू येतो जाऊ नको,
इकडे गेलाय वर बॉल.
असं काय असतं.
अक्षय
फ्रेश टाक, चल फ्रेश अक्षय, फ्रेश मनीष फ्रेश.
हा चाल, तुला घेतो बा, मी घेतो आता माग.
तिकडे पुढं मार.
कसलं बाबरे लावा रे,
माग माग
हा
तुला जाऊन तर मारा
जा की तिकडे पुढे जा तिकडे.
माग नाही का पुढं आहे.
शेट बाग बाबाच्या मागं पडला बॉल.
हा
कॅमेरा चालू आहे, मला वाईट बोलायला लावू नकोस.
पुढं जा
ए फ्रेश खेळ. बघा लय लूज बॉल टाकताय बरं का तुम्ही. तो ना गाण मारील बघ तुमची दिवसभर खेळ.
मीडियम फास्टर बॉल
आता मला यायला लागणार आहे
तुला यायला
बावल्या पंधरा रन करतो, पंधरा. चल बघू ते
तुला, नाही गेलं तर चालतंय.
बॅट सोडणार.
ठीक आहे, पंधरा एक बॉल चार झाला. आडवा पंधरा इथे आडवा फिल्डिंग आहे रे, कडक फिल्डिंग आहे कडक. चला टाका.
पळाला वय
अरे प्यारी असू दे. चला दोन बॉल चालू आला पंधरा इथे.
सहा कुठल्या
मग आता फोन नाही बाई.
ए फोर नाही हो.
ए ओ ती बघा लय छान आहे, फोर आहे तू
नाही नाही बघा ये तू बघा ये, आम्ही नाही सांगत, तू बघा ये.
हा
अलीकडे जाईल
या मग माग जाईल.
पिशवीच्या मागे ना
ये
तीन बॉल
पुढं आहे रे बाबल्या.
तीन बॉल सहा.
माग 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 सगळं मारतो.
वाईट बघ की बघ की त्याला इथे
आता कुठला वाईट बघ की. हा बॉल टाक बॉल टाक बॉल टाक बॉल टाक बॉल टाक.
किपर खतरनाक आहे.
माझा विचार आज घेते तुझ्या हात.
आज तुझं
अक्षय तुलाच किपर करावा.
गावलाय बघ.
हट.
सोड भाऊ, डबल नको. सोडवा, डबल पडणार आहे तो. टाका की जोरात.
वर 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 लाव.
गावलाय बघ यार. वा वा वा.
अरे
अक्षय पडलो.
चार बॉल मार.
ए बॉल बाबल्या.
चार बॉलला किती रन करायचे?
बारा बारा झाल्या बारा.
सहा ना?
बारा नाही अकरा झाले आता एकच रे.
अरे बारा कसले का काय? बारा पंधरा झालं.
सोडवा, डबल पडणार आहे बघा.
माझा आहे.
स्लो जाग्याव टाका जोरात.
वर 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 टाका टाका वर अक्षराव.
पडले असती गौरी.
एक बॉल किती? सात रन ना?
सहा काय छकडा मारला का तर डबल खेळाय.
काय येड होयच काय?
छकडा मारला तर डबल खेळाय.
पंधरा ना ठेवून मी जर
छकडा मारला तर डबल खेळाय.
वाईट ना रे
वर नाही गेलाय.
मग वाईट.
झाली की बॉल. अशा डाव का?
अरे झाले की बाबा.
हे येड झबू वाईट हाय.
एक केवढी
कुठला आत्ता जाऊ?
मागणं गेला तुझ्या बाप्पान.
स्टंप वर गेला बॉल. गौरे देतो कर. कॅच बॅडी
कॅच घ्या.
बस का अक्षय?
बबलू तरी मागे
ए मी नाही की पण चाल भाऊ माग जावा की.
म्हणे आपली प्रिंगला.
ए सागऱ्या पळ लवकर, की पर नाही कोण
थांबा थोडं बसा रे.
नाही.
मी मस्त तिथे घरात एकदा बॉल टाकायची टाकायची, पण मला टाकाय भाग लागतो.
बघायला लागतं काय?
काय काय भाग पडायला लागतो मला.
टाकायची येत नाही पाच.
तुम्ही मला बॉल टाकाय भाग पडताय.
ए पळ की अरे, कीपर नाही कोण.
एक टोकचा कॅच घ्यायचं नाही आता.
अक्षय सोळा रे.
सोळा अरे दहा कर.
हो फक्त इकडे बिरा ना किंवा आला इकडे बिरा ना.
सोळा कुठे गेलाय का? हा चालतंय. तुम्हाला सोळा करतोय ह्यो. काय आला का चेष्टा करतो का बाई?
ए इकी
चला टाक चल.
डॅडी सोळा म्हणलं मला.
माझं बॉल माझा नाही, त्या गांडूचा लागला त्याचा लागला.
सोळा नाही करणार मला.
चला इज्जत इज्जत दोघांची इज्जत, एकानं करून द्यायचं ना एकानं करायचं.
मी तर नाही का नाही तुला दहाच्या वर लई करून देणार.
अरे दोन बॉलात करतो ना.
सागर स्टार्ट. ए ठेव की बॅट तिथं पळेल.
ग्रीप कुठं आहे हो?
आता फास्ट टाक, खाऊ टाकला की मारणार बाहेर.
माझा हळू बॉल असते. चालू स्टार्ट आहे, सुरू खाली जा, खालच्या.
चला टाक, चल. आहे का आपला आउट आहे ना?
टिमटिम आहे भाई. आम्ही दोघं जण मग.
ओके चल. वाचलंय व्हायचं.
बनी पडले काय कुत्री काय घेऊन आलाय काय?
ओके ओके ओके. जर तर झाला चांगला बॉल तर तुझ्यावर काय
मांडलं बरं का अक्षर मांडलं.
विमान मारा तुझ्यावर आला टाकले त्या दिशेने मी
कुठं आला आता बॉल?
काय कॅच कौतुक कर की माझ्या.
फुला का मला कॅच कौतुक केलं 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 कौतुक. आणि हे असलं कॅच फक्त सागराच घेऊ शकतो, दुसरं कोण नाही.
मग किती लांब होता कॅच?
तर काय
का कसला फिलिप्सने काय त्याच्या आईचे फिलिप्स कसला आहे का ते लवची. ए गौरव कॅच
कॅच आहे गावऱ्यात कॅच आहे.
नाही नाही.
घ्या बॅडी. अरे काय तू यार गौऱ्या हल्ला असते एखाद्या.
अडकलं नाही, ऍक्सिडेंट होईल.
हा नाही पूर्ण ब्रह्म आहे माझ्या.
कुत्री तू तोडली तुम्ही
आली ती माझ्या समीर टाकायची.
राईटला मार वर.
घ्या गेला आता
कॅच आहे बॅडी टाका. Throw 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 throw.
सोडला.
दोन बॉल दोन.
खळती काही बघून आणते
नाही घालून बाद जायचं बाहेर.
त्याला बाहेर घालवायचे एवढं विचारायचं बरं का.
हे कसं हे
ओ बोल्ड आहे रो.
वाईट वाटलं आता
टाकली यार.
ओ बोल्ड नाही.
आता काढतोय शिवाय दोन दोनदा.
दुसरी मॅच चालू झाली होई.
पहिली चाल.
मग ती होती दोन बोल्ड काढतो.
दोनदा चान्स दिला, परत दिला चान्स, परत आउट.
पहिल्या बॉल आउट झालं, परत चान्स दिला, दुसऱ्या बॉल बोल्ड दे.
होय झालं.
आता मला वा बाहेर
त्यांनी मान्य केलं की लाईक केलं म्हणले वाईट.
दिवस आले काल ते जोडून दिवस आला का?
आले की पाच.
ओय बॉलिंग बॉलिंग आहे, चल चल.
आलं स्टंपात, स्टंपात येऊन घेत.
काय
पुढं सर, पुढं सर.
कुठं मग काय तुला शॅम्पू वापरायचे का?
बरोबर आहे, चल.
वेळ केली.
अरे नाडे म्हणतोय रे, पाय लागला असतं मला.
येड जाऊ लय नको हे करू गाडी परत फाटेल.
गोळा काय झाला मला तुझं?
दोन झाले.
हो दोनच झाले.
बुडका बुडका.
हम्म एक
खरंच का?
रे.
गावात दाखवतो बुडका.
अक्षय बॉलिंग कुठे शिकलाय?
पाकिस्तान.
मी कुठली स्टंप बॉल आडला असता.
इथं खेळा याच्या आधी चांगली होती का इथं चांगली झाली?
अरे ती आहे का नाही शाहीन आपली ती. त्या आमच्या
हा
बुडका बुडका.
हम्म एक.
हो रे.
कुठला बरं काय जाधवांचा?
थर्ड बॉल, लास्ट बॉल.
हम्म त्या बाप्पानं
चार आला ना
चार
चार बॉल करतो.
मला असं इकडं म्हणती बुडका बुडक्याच
कॅच आहे रे. सगळा खेळ.
त्या दिली फुटणं
बरोबर.
त्याला ग्रीप टाकायची.
टाकूया ते तिकडे ठेवलं झालं बॅटची.
होय, तू टाकतोय पुढे.
हो, सगळं खेळ.
हे खेळ मरतो.
हा टाक चल, एक बॉल राहील तो
टाकतो.
हा ना,
हे सागरा खेळ, त्याची इच्छा आहे तो खेळायचा त्याच्या बॉल.
खाऊ
आता माझे रावा की इथं राहतो
आम्ही आता ते आवड बरोबर झाली माग.
त्याला ग्रीप पाहिजे की
अहो त्याचा बॉल लय फास्ट होती, रावा इथे साडे बॉल थांबा की
काय झालं बॉल भिजतोय.
मारतो इथं जवळ.
गाड घातले रे.
हो बॅट घालायची ग्रीप आणलंय का हो?
आणलंय की आणलाय.
कोण कोण
टाक चल.
हो रे.
बुडका बुडका
डायरेक्ट बडका दसतो, यॉर्कर मारतोय.
मला आज
मन्या मन्या फल्ले फल्ल्याचा मान्या, फल्ल्याचा मान्या.
वर वर.
बाबा आता एवढ्या लांब का
बरोबर आहे, चला. बरोबर मान्य, फल्ल्याचा मान्या बरोबर आहे.
तर तू येताना घेऊन यायला पाहिजे इकडे.
बॉल आहे.
आत ये, आत ये, आत ये, चल.
फील्ड काय
काय सगळं
नको.
ए पिन बिन काय नको, तू फसवता या.
बघ यो कॅच आहे यो.
आडवा कॅच.
आत्ता पण आहे का नाही? मिडल स्टंप.
अरे आपल्याकडे बॅट आहे की दोन मिनिट मोठे की रोज टिपूच सगळं.
या इकडे.
अरे ह्याच्यातनं पडते ते पट्ट्यात नव्हती दोन इकडं.
दोन बॉल सागर,
त्यांच्यासाठी पट्टा केला तो.
ए मोबाईल बघा. आता पडलं तर डायरेक्ट नवीनच घ्यायला लागेल.
तीन बॉल,
असं घेऊ.
दोन कुठल्या खाली कोण तोडलं खाली दाजीने तोडलंय ना का?
तू तू काय तुझ्या आहे ते उशीर नाव कळालं तू.
दोघात हा
एकच आहे, एकच काढ, एकच काढ.
हा नाक्षीवर हा तू हा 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 राधे राधे बस आवडत बस.
टिपून का? चार बॉल,
मग तुला अडचण आहे.
माती जात रे अगोदर तुम्ही काही येणार का?
चार बॉल सागर.
चार रन आणि चार
वायच वाचले. एक इंच, एक इंच.
वाच वाचले.
दमली
येड नेऊ कसं आंधळ मारते बघ. येत खेळ की रक्ताडे बघ.
एकच काय ना टाकल्या पुढे.
एक बॉल फोर.
नो आहे लक्ष
कुठला नो
ए जरा मी टाक टाकतोय.
इथलं मारलाय बॉल.
नाही नाही टाका की. अक्षय बॉल रे
हनुमान नको हनुमान नको ह्याच्यात हाणला.
जाऊन वाज कुठं बसला चक्रा तुमचा.
अरे मी हनुमान नको त्या मग बसला नाही.
मी म्हटलं फसलंय काम,
जरा.
काम पडलंय झालंय.
थांबा इथं
पाहिजे टाका.
मग ठेवले पाय मोर बाळा.
ग्रीप आहे फोर आहे.
कुठं आणला
नाही पण तुला मी काढतो.
काढलं
कसं काढायचं?
कसलं बघू तुझं अशा अर्धा आणली काय
मस्त आहे.
काय चिचा
अरे ठीक आहे, एक डझन आहे, अर्धा डझन पाहिजे. माझ्या गौऱ्यानं ग्रीप दिला म्हणून ग्रीप आणलं.
आणलं नको का
ठीक आहे, हलकी बॅट पाहिली बाउंडे. ए माग बघ
बॉल तरी.
पिवळी बसूया ना?
सगळ्यात पलीकडे.
हा पिवळी
ते बसूया का? हे बसूया
ए जुडवा पळ लवकर.
आपल्याला बसूया.
प्लेन नको ही ती आहे बॅट लाग ना ह्या बॅटला दिवस
कुठल्या तसली नाही मागवायचे, तसली नाही थोडा.
ह्या बॅट लाग ना ह्या बॅटला हा बसवलो काय हायला.
पोळी दिवशी बघत नाही.
कसं बसवलं? नाही, आणि मोठं बसवलं, इथलं बसवलं
हा नाही मी.
ए अरे मागे थांब के गडे.
दिसतं. तो दादा टाका.
का तू या या प्लेअर आहे म्हणून.
मग येतो कधी दिसत नाही बाबा.
गौरव, अरे वा गौरव, अरे वा, सोडा बेटा.
हो फिलिप्स.
ए मी आहे.
तू कसा आहे? दोन दोन तू कसा?
अरे
कुठं आलास?
सर, अरे येड थांब, मी आहे.
अरे कुठं आलास?
अरे.
कहाँ से आते आप? ए अरे ये तो होय कहीं
अरे आम्ही दोन बॅटिंग आहे आज, आमच्या दोघांच्या बॅटिंग आहे पहिल्या.
आएगा.
ए जातो रे मी.
मैं बोले कहाँ से आए? लाईन टाकू,
ए मी जातो.
लाईन टाका.